गाईज, ब्लॉग स्टार्ट करत आहे. आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे आणि आणि आम्ही आलोय फटाकडे घ्यायला. बघू शकतो तुम्ही, हे बघा कोण मध्ये आता फटाकडे घेऊ आपण मस्तपैकी. गर्दी बघा, गर्दी बघा, जाम गर्दी आहे. हे जेवढीच फटाकड्यांची शॉपिंग बघू शकता. हे बघा, हे दोन, हे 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 गुलाल. गर्दी बघा फक्त, बेकार गर्दी आहे. आम्ही एवढी खरेदी केली भाई, हे डिस्कस करताना काय घ्यायचं काय घ्यायचं नाही. आणि हे बघा, हे बघा, चला सगळा घेतला का तुम्हाला दाखवतोय. आणि आमची पोलो बघा, पोलो कशी दिसते. नाद करती काय, यावंच लागतंय. दोन हजार अठरा, फक्त नंबर प्लेट दोन हजार अठरा आहे, पण मॉडेल कशी आहे दाखवते तुम्हाला, मागची विक्षी दाखवते. हे बघा, गणपतीसाठी एवढी बेकार गर्दी लागली नाही तर लय बेकार. दाखवतो बघा आता, हे बघा पोलो जी टी. तर चला डायरेक्ट आता आपण जाऊ घरी, कारण ना आता अजून विसर्जनाला ऑन ड्युटी आहे मी, मी कामावर ऑन ड्युटी आहे. मी डायरेक्ट कामाशी घरी आलोय. आता विसर्जनाचं सगळं साहित्य घेतलं, फटाकड्या घेतल्यात. का शंभर रुपये पण एक्स्ट्रा घेतलं, बोलतं शंभर कमी आहेत, आम्ही पैसे बरोबर मोजून दिलं, तर पण त्यांनी शंभर एक्स्ट्रा घेतलं. काय असे दुकानदार करतात काय समजा नाही ना. आम्हाला एक्स्ट्रा त्याच्यावर एक फटाकडी पण दिली नाही. जर वाजलं नाही ना तर परत आणि ना परत तुझ्या दुकानासमोर वाजवेन. आता बघा हे एवढी एवढी फटाकडे घेतल्यात आणि भूक लागली, काहीतरी खायला लागल आम्हाला. तर आमची जीटी निघलेली आहे. तर चला आता आम्ही जातो. पाच सहा हजाराची खरेदी केली आम्ही. काही नाद करते काय, यावंच लागतं. गणपती वर्षभरातून येतं, एकदा पाच हजार गेलं तर काय वाटणार आहे. चला आपण आता जाऊ. काल रास पैसे शिकले ना आम्ही पत्त्यामध्ये, तर पाच हजार काय नथिंग नथिंग. चला बाय बाय. आता डायरेक्ट आपण विसर्जनाला भेटू. जरा कुर्ता बिर्ता आणायला जायचं आपल्याला मोपाड्यामध्ये. अवधूत लक्ष्मी. तर आता सीएनजी पंपामध्ये आम्ही हवा भरतो आणि एवढ्या सीएनजी पंपावर हवा भरतो भेंडी. तर आता बेकार बेकार भूक लागली. आता डायरेक्ट आम्ही आता मोपाड्यामध्ये जाणार, तिथून कुर्तं घेणार, तिथून कुर्तं घेऊन मग नंतर चार पाच वाजता आरत्या करणार आणि मग डायरेक्ट विसर्जनाला. पण आता एवढ्या फटाकडे घेतल्या, एवढा पैसा खपला आहे. पण आता परत पत्ते नाही खेळणार. काल आम्ही रात्री पक्क पक्क जिंकलो. मी दहा, तो दहा, आम्ही चौघ जण आलो. दहा दहा जिंकून असं वीस वीस तीस हजार. भाई रेनकोट घे, ए रेनकोट घे.
काय वाला केसांची स्टाईल हार्दिक पांड्याची चोरली वाटते यांनी. मोपड्यान आले कुर्ते वरती घ्यावला आणि बघा राजवाड्याचा राजा. चला आपण इथं कुर्तं घ्यावं. ये छत्री बोलली ऑटोमॅटिक. थांबा थांबा, इथं कुर्ते घ्यायचे. दामोदरमध्ये आम्ही कुर्ते घेतो आता. बाय मला त्याचे केस देशील का ग? किती क्यूट आहे ही पोर. ही पोर आणि ही पोर यांचा लफडा आहे. मला मग कालच समजला. मी आता यांचा लफडा एक दिवस सोडणार आहे. या बघा यांचा दोघांचा लफडा आहे. चला आता दामोदरमध्ये जाऊ आणि पण घ्याव घ्याव. छत्रे ठेवता इथं. छत्रे आपल्या नाही, त्या रिची रिचीवाल्याचे आहेत. गाईज पाच हजारच्या फटाकड्या आणल्यात, पण असा विषय झाला आहे का पाऊस एवढा धोधो पडतोय ना का त्या फटाकड्या वाजतील का नाही वाजतील ते पण मला टेन्शन आलं आहे. बाई एवढ्या फटाकड्या आणून जर फटाकड्या नाही वाजल्या ना काय नाही, इज्जत जाईल इज्जत. बाय फटाकड्या किती माहिती का आपल्या?
पाच हजारचे फटाकडे आणले. साधं काम पट्ट का?
चला आता जाऊ आरती करायला गावात.
नाही काका.
काय का गणपती बाप्पाची पावलं टाकते मम्मी आमची, बघू शकता बाई. आमचं गणपती बाप्पा चाललं पण इकडे आत्या पोरींची तयारी करतोय. नाही ए मंगू, आता हे पप्पाला व्हिडिओ जाईल तुझ्या, बघ तू. आणि हे गणपती विसर्जनला नटलेली पोरा.
काच पुसायची ना, काच या करायची पूर्ण.
हा
काच याची तरी पुसायची.
किचन मध्ये पण आमचा गणपती बाप्पा चाललाय बघा. असा काढायला लागलो आम्ही. शास्त्रप्रमाणे सगळं काय चाललंय शास्त्र. तर काही आता निघलो, मस्त तयारी बिरी केली आहे भजी. असा रेड आणलाय, सगळे मिक्स कुर्ता आहेत आता. हे दोघं ब्लॅक आहेत, हे बघा, हे दोघं ब्लॅक आहेत. आणि आमच्या इथे दीदी पण आली आहे बघा, ही दीदी. चला आता गणपती बाप्पा काढतील जरा, जाऊ आपण आता आतमध्ये. आणि गणपती बाप्पा कसं काय कसं काय असं फटाकडे बिटाकडे रास आणले तर मजा येणार, मजा मजे मी मजा. हे काहीच कपडे नाही आवडले, कुर्ता मला आवडलाच नाही म्हणून कपडे चेंज. आता अशी ड्रेसिंग मारले जरा, जरा फोटो बिटो काढायला पण जरा बरं वाटेल. आणि ही बघा हिची ड्रेसिंग बघा, शायनिंग शायनिंग नुसती शायनिंग. अ अ तिकडे गणपती बाप्पा काढायचे आणि ही इकडे शायनिंग मारते. चला आता डायरेक्ट गणपती बाप्पा काढू आपण. काय बाबा
वाढला गणपती.
हम्म काढतो. चिकट आहे पटकन ये.
चल पटकन, चिकट झालाय. तर गाईज आता गणपती बाप्पा काढू. आणि गाईज दहा दिवस आपले बाप्पा मस्त मखरामध्ये होते आणि खूप भारी दिवस गेले दहा दिवस. पण आता फायनली बाप्पा आपले चाललेत आणि बाप्पांना पण मस्त थाटामाटात नेणार. आणि हे बघ आपले फायनली बाप्पा चाललेत. तर पूर्ण परत तेवढे दिवस वर्षभर वाट पाहावी लागेल बाप्पांची. आणि हा आपला बारका बाप्पा, हा मोठा बाप्पा, हा नाही नेत. चला आपण डायरेक्ट आता नंतर भेटू. काहीच कधी बसून कंटाळली आमची लोक. गाडी आमचा आत्ताशी डिझेल टाकायला गेला गणपती बाप्पाला नाही तसे त्या गाडीतलं हे बघा सगळं कंटाळलं. गणपती बाप्पा कधी निघल्या बघू आता. हे आमच्या आत्या, यो पप्पा, यो काका सवऱ्या, यो पण भाव, यो पण भाव, यो पण भाव आणि यो कोण आहे तलेगावचा बॅट्समन. गाईज आता बाप्पा निघले, बघू शकता तुम्ही मागं बाप्पा निघले. आता मी एक जरा सिनेमॅटिक मारतो, तुम्ही बघा. हे बघा आमच्या आत्या. फायनली स्टॉक बघू द्या ते. चुरचुर घे, चुरचुर घे.
आहेत बघ याच्यात. हे नाही ठेव, मोठ्या गाडीन ठेव.
दे इकडे. हा ठीक आहे, हीच लावू ना झोपण्याचा एक धर. नाही कॅमेरा सेंटर कर. ए ती पण काढ, ती पण काढ, ती पण काढ. अरे नाही राहुले, ती पण काढ. नाही ती बंद कर. गाईज फायनली देव बाप्पा निघले आणि आम्ही बोललो वाचतील का नाही वाचतील. ही माझी वर्गातली मैत्रीण, ही बघा, ही माझी सातवीतली मैत्रीण शांताबाई.
हे चल माझ्या जोडीनं, दुनिया ही सोडीन, दिसत साडीनं, पदर यो वाऱ्यानं रेशमाच्या.
काय शांताबाई, चल गणपती उडवाला. शांताबाई, ए शांताबाईला गुलाल उडव. आता आम्ही स्मोक लावणार आहोत. हे बघ माझे दोन.
लय भारी वाटतंय. आम्ही ज्या फटाकड्या आणल्या त्या वसूल पण झाल्या. आणि ऋतिक काय कर बघतो, सुका सुका दिसतंय. गुलाल ते गुलाल ते पटकन. हा ए इकडे. सो गाईज गुलाल उदले निघलो मी आईचे गो पालखीला, आईचा उदो उदो. का
तिथेच कपडे नाहीत घरी मला घालायला.
माझा शर्ट देईन तुला, माझा टी शर्ट देईन तुला घालायला.
नको नको. अरे काय मंगेश,
पेंडी गणपतीला आलाय हे बघा, यायला गणपतीला येऊन पण मागला म- म- काय गणपतीला आला भाई. टी शर्ट देईन मी तुला माझी. ए रोहन रोहन ए रोहन ए रोहन, हे बघा बोलतोय कपडे नाही घालायला म्हणतो त्याला, बोल टी शर्ट मागशील का नाही?
अरे मंगेश खरंच नको. अरे नको भाई, खरंच कपडे नाही.
ए नको मागो, आजारी आहे पोरे, आजारी आहे म्हणून मागवत नाही. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया, लवकर या, मोरया मोरया. जाम मजा येतंय. आणि पाच दिवसाला मजा आलती, त्या हिशोबाने ही दुप्पट मजा येतंय. मस्त फटाकडे बिटाकडे सगळ्या घोषणा विषणा देत चालल्या. पहिली गोष्ट गणपती बाप्पा आमचं सहा वाजता परफेक्ट निघल्यात. आणि जी भीती होती ती भीती तर डायरेक्ट गायब झाली. का मला वाटला होता का पावसामुळं फटाकडे फुटणार नाही, सगळं आणलेला भाई वाया जाईल, ते घरातच ठेवायला लागतील, पण असं काहीच नाही. बाप्पांनी पण साथ दिली, बाप्पाला काढायचं आहे म्हणून बाप्पांनी साथ दिली आणि सगळे फटाकडे फुटले. आहे बघा ही सगळी आपली मंडळी येते मागची. मला पण कुर्ता घाला दिलता पण तो कुर्ता नीट नाही झाला. गावामध्ये सगळ्यात टॉपचं गणपती, सगळ्यात सगळ्यात मोठी मूर्ती होती ना ही बघा ही, ही पण चालले पुढं. आपल्या मागे तीन चार मूर्ती आहेत. ही मूर्ती आहे.
मोठ्या गणपती.
गाडी बघू शकता मित्रांनो, हाय क्वालिटीची गाडी आहे. नाच करते का यावंच लागतंय.
सायरन वाला बारका आहे काय करायचा? ठेव तो लागू तो नंतरला, आता काही नको लावू.
मोरया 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 मोरया.
गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया,
Ganptibapa Ganptibapa पुढच्या वर्षी
लवकर या.
गण पार्वती शिव देवा, गण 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 गणपती देवा.
मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुंदरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुंजुनी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
तर गाईज फायनली विसर्जन बघू शकता, बहुतेक गणपती विसर्जन झालेत, फक्त आमचा आणि रोहित सरचा दोन गणपती विसर्जन होत राहिलाय. तर चला, पाणी तर जाम आहे, ते सकाळपासून पाणी पडला होता म्हणून रास पाणी वाला आहे बघा, भरलाय पूर्ण. आता नीट न्यायला लागतील गणपती, बाकी काय नाही. बारीक पोरांतर आतमध्ये जाऊन देणारच नाही, कारण गेले का बाबा पाण्याचा फ्लो आहे, पाण्याची मस्ती नाही, आगीची मस्ती नाही. हे बघा हा आपला बाप्पा.
काय आता बघू शकता, आता गणपती चाललेले आहेत, आम्हाला खूप वाईट वाटतंय, म्हणजे आनंद पण होतोय, वाईट पण वाटतंय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी येणार, वाट बघायची वर्षभर, परत त्या दहा दिवसाची. चला आता बाय बाय, नंतर भेटू विसर्जन झाल्यावर.
खाली त्यांना खाली थांबायला सांग ना.
रावल्या वंडे का
दोन योगे
थांब थांब भूषण.
गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला.
सगळं पैलवान काय रे तू, सगळं पैलवान आहे चौघ पण.
घे तुला घरला घे.
ए हार काढा पहिले, हार काढ.
तिथे खाली जा, तिथे खाली जा तिकडं.
Ganptibapa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या. Ganpti Bappa गणपती गेले. चल देव बाप्पा गेलेले आहेत फायनली, सगळं विसर्जन झाले. आता चालू आम्ही घरी. लॉलीपॉप दिला देव बाप्पाने जाता आता. फायनली विसर्जन झालेलं आहे, तर चला आता डायरेक्ट आपण घरी जाऊ.
मग जा ना वरती पिशव्या दिली ते.
हे बाई चप्पल यांची चोरले नाही, चप्पल येऊन चोरते झाला. तर गाईज फायनली विसर्जन झालेलं आहे आणि लय भारी विसर्जन झाला, मस्त मजा विजा गेली. आणि आम्हाला त्या प- फटाकड्यांच्यावरती एवढा विश्वासच नव्हता, त्या विश्वास दाखवला. त्या पुढच्याला आम्ही त्या फटाकड्या जाम आणणार आहोत. कारण अं, किती किती- कितीची खरेदी होती?
पाच हजार.
पाच हजारची खरेदी होती. पत्त्यामध्ये नाही पाच दहा हजार जिंकले या पोऱ्या निकाल. चला ब्लॉग एंड करायचा, एंड कर. अरे असा एंड करायचा. गाईज बाय बाय, नंतर भेटू परत. आता सध्या चिखल आहे, चिखलात पाय गेला तर वाटलं होईल.
गाईज आता
गाईज तलेगाव स्टेशन बघू शकता, उतरली लोकल, लोकल उतरली सगळी Gavalaporya डायरेक्ट.
चला गाईज, गणपती विसर्जन झालेलं आहे, आता तुम्ही गप झोपा.